भिवंडी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी महायुतीच्या प्रस्थापित राजकीय पक्षांच्या तगड्या आव्हानाला जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे अपक्ष उमेदवार जेव्हा आव्हान उभे करतात त्यावेळेस निलेश सांबरे यांच्या नेतृत्वाला दाद दिलीच पाहिजे. शहापूर कल्याण मुरबाड वाडा भिवंडीमधील कुणब्यांसह बहुजन एकवटला. जनतेसाठी काम करणाऱ्या निलेश सांबरे यांना निवडून देण्याचा निर्धार आज सर्वसामान्य नागरिक प्रचारात व्यस्त आहे. ठाणे पालघर जिल्ह्यात कोकणात शिक्षण आरोग्यबाबत भरीव काम करणाऱ्या जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना लोकसभेत निवडून देण्यासाठी आता कुणबी समाजाने मागे पुढे पाहू नये. येत्या 20 मे रोजी प्रस्थापित राजकीय व्यवस्थेचं मतलबी नेते मंडळी दारू मटण पैशाचे अमिष देतील, मात्र गेली अनेक वर्ष लाईट पाणी रस्ते शिक्षण आरोग्याबाबत सेवा सुविधांबाबत दुर्लक्ष करणाऱ्या कुणबी समाजाला वंचित ठेवणाऱ्या या राजकीय पक्षांना आता कुणबी समाजाने जाब विचारलाच पाहिजे. आणि जाब विचारायचा असेल तर 20 मे रोजी आपले मत निलेश सांबरे यांना देऊन अनेक वर्षाची इच्छा पूर्ण करावी. आपल्या हक्काचा काम करणारा आपला उमेदवार निवडून आणणे आता बहुसंख्य असलेल्या कुणबी समाजाची ही जबाबदारीच आहे, असे मत कुणबी सेनेच्या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांनी, मतदारांनी, नागरिकांनी ही भूमिका घेणे महत्त्वाचं आहे. कुणबी सेनेने जरी महायुतीला पाठिंबा दिला असला तरी सुद्धा कुणबी सेना प्रमुख नेहमीच एकनिष्ठ नसल्यामुळे आतापर्यंत बदनामीचे डाग लागले. कुणबी सेना प्रमुख यांनी आतापर्यंत केलेल्या कुणबी शेतकऱ्यांच्या लढ्याला आमचा सलामच. कुणबी सेना प्रमुख म्हणून कधीही आमच्यासाठी आदरणीय आहेत. मात्र कुणबी सेनेचे नेते जरी गेले असले तरी सुद्धा सर्वसामान्य कुणबी सैनिक जिजाऊचे निलेश सांबरे यांनाच मतदान करतील यात शंका नाही. कारण गेली 20 वर्षे कुणबी सेनेला सुद्धा सर्वच राजकीय पक्षांनी कुणबी मतांचा फायदा घेत आतापर्यंत फसवलंय. त्यामुळे 2024ची निवडणूक भिवंडीमध्ये शेतकऱ्यांच्या पोरांनी उभे केलंय आणि हे आव्हान सध्या चर्चेचा विषय सुरू असून आतापर्यंत शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, सामाजिक दायित्वावर केलेले कार्य हे आधी केले, नंतर सांगितले, अशा काम करणाऱ्या जिजाऊच्या निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभेमध्ये निवडून आणण्यासाठी आदिवासी कुणबी बहुजनाने, ओबीसी कुणबी बहुजनाने एकत्र येत हा निर्णय सध्या घेतलाय. त्यामुळे प्रस्थापित राजकीय व्यवस्थेच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, तर परिवर्तन घडवण्यासाठी सर्वसामान्य जनता आता रस्त्यावर उतरू लागली आहे. प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू, वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर, कुणबी दलित मुस्लिम तर राजकीय पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी निलेश सांबरे यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देत भिवंडी लोकसभेमध्ये परिवर्तन घडवण्याचा निर्णय घेतलाय. तर याच मतदारसंघात सर्वाधिक कुणबी समाजाची मते असल्यामुळे कुणबी समाजाला निलेश सांबरे यांना निवडून देण्याची संधी आता सोडू नका. 20 मेला निर्भयपणे घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावा, हीच अपेक्षा. मतदार राजा तूच बदल घडवू शकतोस हे विसरू नकोस.